नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नवीन ठिकाण आणि नवीन माहिती आणि नवीन खाद्यपदार्थ यासाठी आपण आलेलो आहे कोल्हापुरातील देवकर पाणंद या एरियामध्येच. देवकर पाणंद या एरियामध्ये पण मासे खायसाठी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी शोधावं लागायचं, म्हणूनच देवकर पाणंदमध्ये जो मेन चौक आहे HDFC बँकेच्याच लाईनमध्ये कारवारी सी फूड नावाचं एक hotel झालेलं आहे. तर कारवारी सी फूड म्हणजे नेमकं काय, त्याचबरोबर त्यांचा काहीतरी स्पेशल तवा आहे आणि तो तवा वापरून छान पद्धतीनं ते फ्राय तयार करतायत आणि त्यामुळे वेगळी टेस्ट येते आणि ते हेल्दीसुद्धा आहेत. तर याच पद्धतीनं सगळी माहिती घेऊया आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तुम्ही येताय माझ्याबरोबर. तर कोणते कोणते मासे मिळतात आणि त्याचं काय वैशिष्ट्य आहे हे मॅडमकडून आता जाणून घेऊया आपण.
नमस्कार, मी सपना शिरोडकर. ही आहे कटिंगची सुरमई आहे. मोठी साईज असती, त्यामुळे आम्ही सगळे कटिंग करूनच आणतो आहे आणि फ्रेश डेली आमच्याकडे फ्रेश मासे असतात. नेक्स्ट आहे बांगडा. ही पण मोठी साईज असते, ह्याचा आम्ही फ्राय, मसाला आणि करी करतो आहे. नेक्स्ट आहे प्रॉन्स. हे प्रॉन्स आम्ही मार्केटमधूनच क्लीन करून आणतो आहे. आणि नेक्स्ट आहे बोंबील. बोंबील पण सेम साईज आणि पूर्ण मार्केटमधूनच आम्ही क्लिनिंग करून आणलेलं असतं. नेक्स्ट आहे सोललेले प्रॉन्स. ह्याचे फक्त आम्ही धागे क्लीन करतो आहे.
ओके, आज आपण काय करून दाखवणार प्रेक्षकांना?
आज प्रॉन्स फ्राय करणार आहोत, सुरमई फ्राय आणि बांगडा करी.
ओके,
हे अखंड प्रॉन्स आहेत, हे क्लीन करायचे असतात, त्यामुळे आम्ही मार्केटमधूनच क्लीन करून आणतो आहे. फक्त इथं आलं की आम्ही ह्याचे धागे असे करून काढतो आहे, त्यामुळे फूड पॉयझनिंग होऊ नये म्हणून हा धागा असतो, हे काढणं गरजेचं असतं.
हे काढणं गरजेचं असतं.
हां, आता हे प्रॉन्सचे धागे काढून घेतलेले आहेत. आता ह्याला मॅरिनेशन करूया. चवीनुसार मीठ आता लावलेलं आहे. आता ह्याला रेड मसाला लावायचा आहे. आता हे मॅरिनेशन झालेलं आहे. आता हे 15 मिनटं ठेवून नंतर फ्राय करायचं. सुरमईला आम्ही मॅरिनेशन करू.
आता मीठ लावून झालेलं आहे. आता ह्याला फ्राय मसाला लावणार.
नेमका काय काय असतं त्या मसाल्यात?
ह्यात मिरची, आमचूर पावडर, धणेपूड, मीठ आणि हळद.
तुमचे कारवारचं काय स्पेशल आहे ह्याच्यामध्ये?
हे मसालाच स्पेशल आहे आमचं कारवारचं.
ओके, हां हां, म्हणजे जे काय प्रमाण वगैरे आहे तुमचं ते स्पेशली कारवारच्या पद्धतीने केलेलं आहे.
हां, ते सगळं. हो हो. आणि हे जे मसाला आहे ना, हे आमचं कारवारच्या पद्धतीनंच बनवलेलं आहे, पारंपरिक पद्धतीनं.
पारंपरिक. किती वेळ ठेवतो ह्याला तुम्ही आता?
15 मिनटं.
15 मिनिटं.
बांगड्याची करी करणार आहोत, त्यामुळे त्याच्यासाठी सगळं मासा क्लीन करून घेतलेला आहे. आता कटिंग करून ह्याला मीठ लावायचं आहे.
3 पार्टमध्ये कट करणार का त्याला?
हां, आता हे मीठ लावलेलं आहे. आता तवा तापलेला आहे. आता आम्ही तेल घालून घेऊया.
टाका. करावं प्रोसेस. थांबा आता.
हा कास्ट आयर्नचा तवा आहे, त्यामुळे हे हेल्थला चांगलं असतं.
बर बर,
आता जे आम्ही हे फ्राय करतोय ते मीडियम गॅसवरच आम्ही फ्राय करतोय,
त्यामुळे काय होतंय?
त्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. नाहीतर कसं असतंय, बाहेरचं आवरण तेवढंच फ्राय होतं, ब्राउनिश होतं, आत कच्चंच राहतं.
हां, कच्चं राहतंय,
त्यामुळे बारीक गॅसवरती फ्राय केलं ना तर आत व्यवस्थित भाजलं जातं.
टेस्ट चांगली येते ती.
हां, टेस्ट पण व्यवस्थित असतं.
तर माशांच्या या सगळ्या मेकिंगमध्ये सरसुद्धा यांना मदत करत असतात. पण हे नेमकं हाच तवा का वापरला जातोय, वेगळं काय चवीमध्ये फरक पडतोय का, ह्याच्याबद्दल माहिती घेऊया सरांकडनं. काय स्पेशालिटी आहे तुमच्या या तव्याची आणि रेसिपीची?
बेसिकली हा कास्ट आयर्नचा तवा आहे. आयर्नस्टर नावाचा ब्रँड आहे हा.
बर
आपला बेसिकली kolhapur बेसच ब्रँड आहे, त्याचाच तवा आपण यूज करतो.
बर
आता कास्ट आयर्नच का वापरायचं याचं कारण असं आहे की आयर्नच्या तव्यामधून जे आपण पूर्वीपार जी भांडी वापरायचो, जे आपल्या पूर्वजांपासून लोहाची जी भांडी म्हणतो आपण, की ज्याच्यामुळे आपल्यामध्ये शरीरामध्ये लोहाचं प्रमाण वाढायचं.
बर
नंतरच्या कालावधीमध्ये आपण हलकी फुलकी जर्मनची भांडी वापरायला लागलो. त्यानंतर आपण जे नॉनस्टिकची भांडी वापरतो की ज्याच्यामुळं कॅन्सरचं प्रमाण आत्ता वाढायला लागलेलं आहे, की जे हेल्थसाठी बेनिफिशियल नाही आहे, ज्याच्यामध्ये टेफ्लॉनचं कोटिंग वापरलं जातं. पण तुम्ही हा जर तवा जर बघत असाल तर ह्याच्यामध्ये जे दिसतंय आवरण ते पूर्ण नॅचरल नॉनस्टिक आहे.
बर
हे सीझन केलेलं आहे, हे रेडी टू यूज आहे.
बर
त्याच्यामुळं हा तुम्ही जर वापरला तवा तर ह्याचे शरीराला प्रचंड बेनिफिट्स आहेत. तर हे बेनिफिट्स तुम्ही तुमच्या शरीराला चांगले करण्यासाठी यूज करू शकता.
बर
त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जे काय फूड बनलेलं आहे त्याचा अरोमा, त्याचं फूड क्वालिटी, त्याचे टेस्ट, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला फरक जाणवतो.
ओके.
आणि निश्चितपणानं तुम्हाला असं जाणवेल किंवा खाताना असं वाटेल की आपण आजीच्या हातचं खाल्ल्यासारखं तुम्हाला ह्यातून नक्की जाणवू शकतं.
बर. केलेलं हां. ओके ओके. ह्यात किती टाईपचे असे तवे वगैरे आहेत आपल्याकडं?
ॲक्च्युली यामध्ये बऱ्याच प्रकारचे तवे येतात त्या आयर्नस्टार ब्रँडचे, परंतु बेसिकली हा जो आहे तो मल्टीपर्पज आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही भाकरी, तवा, उत्तप्पा, आंबोळी, वेगवेगळ्या प्रकारचे ज्या रेसिपी आहेत त्या करू शकता.
ओके.
तर हा जो तवा आहे तो शिरोली MIDC Kolhapur इथं मॅन्युफॅक्चर केला जातो.
बर.
श्री स्पेरोटेक कोल्हापूरचंच प्रोडक्शन आहे.
कोल्हापूरचंच प्रोडक्शन आहे.
श्री स्पेरोटेक प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे.
बर.
शिळे बावडा रोड जो आहे तिथंच त्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. www.ironstarcookware.in नावाची एक आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती व्हिजिट करून सुद्धा तुम्ही तिथून परचेस करू शकता.
आता हे मासा परतलेला आहे. आता थोड्या वेळाने हे रेडी होणार. सुरमई आणि प्रॉन्स जे फ्राय करण्यासाठी टायमिंग असते ते एकत्र केलं तरी चालेल. मीडियम गॅसवरती दोन्ही व्यवस्थित फ्राय होऊन येतात.
हे आता आपण सुरमई आणि प्रॉन्स फ्राय बघतोय. ही सुरमई फ्राय साधारणपणे 200 रुपयाच्या आसपास एक पीस बसतो, 180-200च्या दरम्यान बसतो, as per weight, as per rate असतो तो. आणि प्रॉन्सची डिश जी आहे त्यात पाव किलोची डिश असते, त्यात 10 ते 14 पीस व साईजनुसार येतात. ही डिश आपली 300 रुपयाला असते. आणि ह्याच्यावर आपण ना इथं स्टार्टर्स म्हणून ज्यावेळी लोकं खातात त्यावेळी कांदा, लिंबू आणि सॉस त्याच्यावर देतो आपण.
आता हे बांगडा करीसाठी लागणारं ग्रेव्ही आहे. यात ओलं खोबरं, मिरची पावडर, धणेपूड, आमसूल असं घालून आम्ही ती ग्रेव्ही तयार केलेली असते.
केलेले असते.
आता हे उकळायला ठेवायचं. हे त्रिफळ आहे, हे बांगडा करीसाठी आम्ही वापरतो. आणि हे दगडी खलबत्त्यावर आम्ही कुटून घेतोय.
का घालायचं हे?
ह्याच्याने वास चांगला येतो, त्यामुळे फळं आम्ही करीमध्ये घालतोय. चवीपुरतं मीठ, कोकमचं आमसूल.
बोला.
पूर्ण उकळी आल्यावर बांगडा टाकायचा. आता करी उकळते आले आहे, त्यामुळे आता बांगडा आम्ही घालतोय. आता हे 5 मिनिट शिजवायचं, त्याच्यानंतर करी रेडी आहे. बांगडा करी तयार झालेली आहे. आता आम्ही ते प्लेटमध्ये काढून घेऊया. हे 130 रुपीज. अर्धा लिटर करी येते आणि एक अखंड बांगडा असतो.
ॲक्च्युली 2019पासूनचं माझं क्लाउड किचन होतं. 5 वर्ष क्लाउड किचन सक्सेसफुली रन केल्यानंतर मला असं वाटलं की लोकांपर्यंत अजून गेलं पाहिजे. त्या अनुषंगानं मी हे एक 6 महिन्यापूर्वी आउटलेट चालू केलं आणि त्याच्या माध्यमातून मी कारवारचं क्युझिन, म्हणजे कारवारची पारंपरिक पद्धत जी आहे माशांची, ती मी लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मोस्टली आपलं इथं हे टेक अवे काउंटर आहे. आपल्या इथून सगळी लोकं पार्सल घेऊन जातात. मला हे मेन्शन करावं असं वाटतं की आपलं इथं डायनिंग नाही आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो की इथं थाळी वगैरे मिळते. नाही, आपल्या इथं सगळे fish fry, fish curry, fish masala ह्याच्या डिश मिळतात, ज्या आपल्या इथून लोकं घरी घेऊन जातात. आणि भले कोल्हापुरातले स्थायिक असू, पण मूळ गाव कारवार आणि आमच्या घरीच आम्ही कारवारच्या पद्धतीचे मासे तयार करतो. आपल्या इथं माशांमध्ये सगळ्या व्हरायटी मिळतात. सुरमई, पापलेट, बोंबील, प्रॉन्स, बांगडा, मांदेली, शिंपले, खेकडा ह्या सगळ्या डिश मिळतात. ह्याचे फ्राय, करी, मसाला. साधारणपणे सकाळी 11 वाजता किचन चालू होतं. 11 ते दुपारी 2:30पर्यंत असतं. 11 ते 2:30पर्यंत असतं आणि संध्याकाळी 5:30ला चालू झालं की संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत चालू असतं. इथला पत्ता म्हणजे <clears throat> Sambhajinagar, Devkar Panand चौक, HDFC बँकेच्या शेजारी. आणि फोन नंबर मेन्शन करतो मी, 9823698569. कारवार उत्तर कर्नाटकमधील एक जिल्हा. तुम्हाला लोकेशन जर बघायचं असेल तर गोवा, बेळगाव, धारवाडच्या बॉर्डरला आहे बघा. आणि अरेबियन सी पूर्ण कारवारला लाभलेला आहे. इतका मोठा समुद्रकिनारा आहे. आणि कारवारचं मुख्य अन्नच, खाद्यच हे मासे आहे. म्हणजे प्रचंड मासेप्रेमी कारवारमध्ये आहेत आणि तिथली संस्कृतीच एक वेगळी आहे. त्या संस्कृतीनं एक जतन केलेलं आहे कारवारला. कारवारच्या ह्या नैसर्गिक विविधतेमध्ये हे असे पर्वतरांगा येतात, समुद्रकिनारा आहे. कारवारला जे आपण एंट्री करतो त्या एंट्रीला ब्रिज, असा छान ब्रिज आहे. हे कारवारचं रेल्वे स्टेशन आहे. हे मला वाटतं अख्ख्या भारतात असं युनिक रेल्वे स्टेशन असेल. अशी पर्वतरांगातनं रेल्वे येते, अशी दाट झाडीमधून रेल्वे येते. तिथं सी बर्ड म्हणून नेव्हल बेस प्रोजेक्ट आहे. इंडियन नेव्हीचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट हा कारवारमध्ये आहे.
तर मित्रांनो, कारवारी फूड या ठिकाणी आलेलो आहे. सी फूड छान पद्धतीने मिळत आहे. तर तुम्ही बघू शकता की मोठ्या आकाराची ही सुरमई आहे आणि व्यवस्थित फ्राय केलेली आहे आणि ही लोखंडी तव्यावर केलेली आहे. स्पेशल लोखंडी तवा हे वापरतायत आणि कस्टमरच्या हेल्थचा सुद्धा विचार करतायत. ही गोष्ट मला खूप आवडली. आता आपण टेस्ट करूया. वा, खूप गरम आहे. मसाला खूप छान झालेला आहे आणि कारवारी पद्धती त्यांच्या रेसिपी आहेत त्या कोल्हापूरमध्ये देवकरपाणामध्ये मिळत आहेत, हे महत्त्वाचं आहे. तर नक्की एकदा येऊन इथं ट्राय करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला अशा पद्धतीचे तवे पाहिजे असतील तर ते तवेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, पत्ता दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला आता दिसतोय. तर नक्की तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या, इन्क्वायरी घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.